मामा, वय किती, वय किती सांगा?
वैगण झालं 70.
70 नाही, जास्ती असेल. <laughs> तर मग तुम्ही किती वर्षापासून ट्रेक करता मामा?
एवढीच आहे, पहिलीच आहे भाऊ.
पहिलेच आहे का? मी मराठीमध्ये विचारतो, मामा हिंदीमध्ये उत्तर देतात. तर असू द्या मामा, तुम्ही आम्हाला भेटले, नाशिकवरून आले ना? तेवढ्या कमी वया एवढ्या आयुष्याकडे नेहमी सकारात्मक दृष्टिकोनाने बघायचं. आता पुढे वालवंट झालाय म्हणजे काय कायम तोच राहणार असा विषय नाही. पावसाला आल्यानंतर हिरवळ हिरवळ होणार आहे. आयुष्य हे असंच आहे चढ उतारीसारखं, कधी आनंद, कधी दुःख, कधी काही समजा अपसेट असतो माणूस. तर काय करायचं, उठायचं, बॅग घ्यायची आणि आपल्या कडेपठारला जेजुरीला यायचं किंवा अक्कलकोटला जायचं, कुठे मन रमल तिकडे जायचं. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण चाललेलो आहोत जेजुरीला आणि जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेऊन आपण मन तृप्त करणार आहोत. तर बघूया कशा प्रकारे आपण जेजुरीला जातोय ते. आज आमची गाडी ती 6:55ची आहे. तर बघूया पुढचा प्रवास आपला कशा प्रकारे होतोय तो. जय जिजाऊ जय शिवराय, ओम स्वामी राम. आत्ता आपण पोचलेलो आहोत कर्जत स्टेशनला ना, आपण चाललेलो आहोत आता जेजुरीला. तर जेजुरीच्या खंडोबारायांचं दर्शन घेऊन आपण मन तृप्त करूयात. तर बघूयात आपण कसा होता आपला प्रवास तो.
आता आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आता इथून पुढे जो आपला प्रवास सुरू होतोय तो जेजुरीचा.
आता आम्ही पोहोचलो पुणे स्टेशनला आणि इथून आता स्वारगेटला जाणार आहोत. स्वारगेटवरून मग पुढे जेजुरीच्या दिशेने आम्ही जाणार आहोत. तर हा बजरंगी बाजूला जाऊया आता आपण स्वारगेटच्या दिशेने. आम्ही पोहोचलो स्वारगेट बस स्थानकामध्ये आणि आम्हाला बस सुद्धा मिळालेली आहे. सिंगम सुद्धा माझ्यासोबत आहे. आणि आता आपण जाऊया जेजुरीच्या दिशेने. जय जिजाऊ जय शिवराय. कडेपठारच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत आता आपण आणि येलकोट येलकोट जय मल्हार बोलू आपण पुढे जाऊया. फायनली आम्ही कडेपठारच्या दिशेने रवाना होत आहोत आणि भयान अशी गरमी चालू झालेली इथे बघतो आपण संपूर्ण कडेपठारचा भाग. आणि ह्या कडेपठारच्या पायऱ्या सुद्धा, पायऱ्या ह्या वर्षी बनवल्या असं वाटतं ना, मागच्या वर्षी नव्हत्या. तर बघूया आता डायरेक्टली तुम्हाला कडेपठारला गेल्यानंतरच भेटू आम्ही.
आता आपण पोचलेलो आहोत ते जेजुरीमध्ये आणि जेजुरीमध्ये पोचल्यानंतर नाश्ता करून आता आम्ही निघालोय ते कडेपठारच्या दिशेने.
जय जिजाऊ जय शिवराय, एलकोट एलकोट जय मल्हार. आम्ही आता इथे कडेपठारच्या पायथ्याजवळ पोहोचलो ना, संदेश पाटेकर पुरा झालेला आहे, तो खरोखर पुरा झालाय.
तर आपला कडेपठारच्या दिशेने होणारा प्रवास आता आपण बघूया कशा प्रकारे होतोय तो. येलकोट येलकोट जय मल्हार, सदानंदाचा येलकोट.
आता कॅमेराच्या समोर मुद्दाम जोशमध्ये चालले आणि पुढे गेल्यानंतर पुरा होईल तो.
मार्च महिना चालू झाला आहे आणि दुपारचं जबरदस्त असं ऊन पडलंय आणि आता वाजलेले आहेत 12 आणि आमचे सुद्धा वाजलेले आहेत 12 दमून दमून. पण आपण पण कडेपठारला गेल्याशिवाय राहायचं नाही. येलकोट येलकोट, जय मल्हार. आणि आपण कडेपठारला पोचतोय आणि पोचल्यातच जमाय. आता ती बघू शकतो आपण, इथून दिसते ती कमान कडेपठारची आणि हे संपूर्ण वाळवंटा टाईप प्रदेश झालेला आहे इकडे. पावसाळ्यामध्ये तर संपूर्ण हिरवगार असते, पण आता संपूर्ण वाळवंट वाळवंट आणि वाळवंट टाईपच दिसतंय. आणि इथून पुढे जे सासवडचे पठार बोलतो आपण ते लागतात, जिथे मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हे आणि बिबटे आढळतात. तर बघूयात आता आपण कडेपठारच्या दिशेने जात आहोत. सिंगमसुद्धा खूप दमलेले आहेत. काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर एक शिवाजी ना होते तो सुन्नत सबकी होती. जय जिजाऊ, जय शिवराय. येलकोट येलकोट, जय मल्हार. गड पुण्याची गड जेजुरी पुण्याची नगरी. आणि ही कमान बघू शकतो आपण, इथे संपूर्ण वाळवंटा टाईप प्रदेश दिसतोय. जय मल्हार. जय मल्हार. सदानंदाचा येलकोट, मार्तंड भैरवाचं चांग भलं. आपण बघूयात. इथे समोर वाचताना दिसते.
पार्वतीचं रूप मनात धरून
येताना येताना येऊ ना,
मल्हारी आई तुझी ऋण.
येताना येऊ, चल आपल्या मनाप्रमाणे 2-3 गाणी सांगू. फायनली आपण पोचलेलो आहोत खंडोबाच्या मंदिराच्या इथे आणि खंडोबा देवांचं कडेपठारवरचं मंदिर आपण बघू आता. इथे खंडोबा देवांचं मंदिर आहे. ऊन लागतंय खूप म्हणून हे खंडोबा देवांचं मंदिर आहे कडेपठारवरचं. आज गर्दी कमी, रविवार असून 10वी 12वीचे पेपर चालू असल्यामुळे मला असं वाटतं I think गर्दी कमी असेल. येलकोट येलकोट, जय मल्हार. सदानंदाचा येलकोट, मार्तंड भैरवाचं चांग भलं. हे संपूर्ण कडेपठारवरचं मंदिर आहे. जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. येलकोट येलकोट, सदानंदाचा येलकोट. शंभो. आता आतमध्ये काय मी कॅमेरा घेऊन जात नाही, तरी पण दिसलं तर दिसेल थोडंफार.
हा काय, फायनली आपण आता दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत आणि हे खंडोबा देवांचं ही तटबंदी दिसते आणि इथे आपल्याला दिसतोय तो दगडी रांजण. किती मोठ्या प्रमाणामध्ये दगडी कोरीव काम केलेलं दिसतं आपल्याला. जुन्या काळातलं आहे हे सर्व. एलकोट एलकोट मला. आणि इथे साधू महाराजांचे त्यांचे पुजारींची रूम आहे तिथे. तर आपण बघूयात खंडोबा देवाच्या कडेपठारावरील जेजुरी कशा प्रकारे दिसते. हे पंचलिंग महादेव मंदिर, हे पंचलिंग महादेव मंदिर आपण बघतोय. एलकोट एलकोट जय मल्हार. तोय वाघजाई मातेचं मंदिर आहे आणि आता देवीचं दर्शन घेऊन मी निघालोय. हा कडेपठारचा एरिया आहे आणि आता वाघजाईचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहे. आता आमचं कडेपठारवरील दर्शन झालेलं आहे आणि आता निघालोय आम्ही कडेपठारवरून जेजुरीच्या दिशेने. गड जेजुरी पुण्याची नगरी. तर बघूयात आता आपण बजरंगा प्लॅनिंगमध्ये हे गाणं वाजवण्याच्या. बघू आता वाजवतील का नाही ते आम्हाला माहिती नाही येत. ते मला एक गाणं होऊ दे असं बापू शाहिरांचा कलगी तुरा होऊ दे एक छोटासा.
अहो ब्राह्मणाचे मुले मुले तू जाती कुण्या देवा, ब्राह्मणाचे मुले मुले तू जाती कुण्या देवा. अहो हाते फुलं पात्र घेऊन करते बाई शंकराची सेवा.
हरी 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 हरी.
ओ हाती फुलं पात्र घेऊन करते बाई शंकराची सेवा. मला सीते सारखा भरतार मिळावा, ओ मला सीते सारखा भरतार मिळावा, म्हणते सदाशिवा, ओ म्हणते सदाशिवा. शंभूराजे म्हणे मुले तुझ्या संचिताचा ठेवा, शंभूराजे म्हणे मुले तुझ्या संचिताचा ठेवा. अवचित भेटले गुरु माझे, बाकी आले उद्याशी.
हो अवचित भेटले गुरु माझे, भाग्य आले उद्याशी. हव सदा गुरुची कृपा तोच पासाधक संन्याशी. हो सदा गुरुची कृपा तोच पासाधक संन्याशी. सदानंदाचा
येलकोट
पठार महाराज की जय.
की जय.
हर हर महादेव.
आता निघालो आम्ही कडेपठारवरून. खूप ऊन झालेलं आहे, 1 वाजलेलं आहे, 1 सव्वा 1. आणि आता डायरेक्ट भेटू आपण जेजुरीमध्ये, कारण ह्या उन्हामध्ये, असह्य उन्हामध्ये आम्ही काय व्हिडिओ बनवत नाही आहेत. तर आता सणासणांना पिरी पिरी आपण निघू. येलकोट येलकोट जय मल्हार. सदानंदाचा मार्तंड भैरवाचं चांग भले.
येलकोट झेंडा पण काढून टाकला तो.
भर उन्हामध्ये आम्ही चाललोय जेजुरीच्या दिशेने. विषय मुद्दा असा होता की आयुष्याकडे नेहमी सकारात्मक दृष्टिकोनाने बघायचं.
100%.
आता पुढे वाळवंट झालाय म्हणजे काय कायम तोच राहणार असा विषय नाही. पावसाळा आल्यानंतर हिरवळ हिरवळ होणार आहे. आयुष्य हे असंच आहे चढ उतारीसारखं, कधी आनंद कधी दुःख, कधी काही समजा अपसेट असतो माणूस. तर काय करायचं, उठायचं, बॅग घ्यायची आणि आपल्या कडेपठारला जेजुरीला यायचं किंवा अक्कलकोटला जायचं, कुठे मन रमल तिकडे जायचं, पण टेन्शन घ्यायचं नाही. दुनियादारीचं टेन्शन घेत बसलो ना आपण, दुसऱ्याचं टेन्शन घेऊन आपलं मडं कशाला रडत बसायचं, जाऊ दे. माणसाला नेहमी दुःख कोणत्या गोष्टीचं होतं की माझ्यापेक्षा तो सुखी नाही झाला पाहिजे. अरे बाबा, ज्याच्यामध्ये आहे त्याच्यात समाधानी राहायचं, बरोबर आहे का नाही?
100%.
मग आणि प्रयत्न करायचे पैसे कमवण्यासाठी, बिनधास्त प्रयत्न करायचे, फक्त दुसऱ्याचं वाईट ना बघायचं बस. चला मामा, वय किती, वय किती सांगा?
वैगन झालं भाऊ 70.
70 नाही, जास्ती असेल. <laughs> तर मग तुम्ही किती वर्षापासून ट्रेक करता मामा?
हा. एवढीच आहे, पहिलीच आहे भाऊ.
पहिलेच आहे का? मी मराठीमध्ये विचारतो, मामा हिंदीमध्ये उत्तर देतात. तर असू द्या मामा, तुम्ही आम्हाला भेटले, नाशिकवरून आले ना? तेवढ्या कमी वया, एवढ्या वयामध्ये सुद्धा आपण कडेपठारचे जी सैर करतायत मामा, तर मामांच्या ह्या सैरला दाद दिली पाहिजे मामा. तर पुन्हा एकदा आपण, अरे बापरे, तर तुम्ही टाळ्यांची जी सौगात दिली त्याबद्दल सुद्धा आम्ही तुमचे आभारी आहोत. तर मामा भेटू आपण पुढच्या जन्मामध्ये, जर का आपण भेटलो तर मग भेटू.
हा.
तर चला येऊ का आम्ही?
हा, या.
चला, जय जिजाऊ, जय शिवराय, येलकोट येलकोट, जय मल्हार. आता आपण जेजुरी आणि कडेपठारच्या मध्यवर्ती आलेलो आहोत आणि इथे बोरीवरती बघू शकतो आपण की बाटल्यांचा खच अख्खा लावून ठेवलेला आहे. स्वच्छता नसेल करायची तर करू नका, पण घाण तर करू नका, हा माझा बोलण्याचा उद्देश आहे. काय बोलणार आता माणसंच.
शेवटी काय म्हणता येईल, जसं करायचं तसं फेडायचं. चला, असं तुम्ही वाईट कराल तर वाईट होणार, चांगलं कराल तर चांगलं होणार आहे. म्हणून आता आपण इथून दिसतं आपल्याला ते जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार आहे. बघूया आता सिंगम काय करते नाही आज चालायला. मग अशी चढताना पुरा झालेला ना, आता बघ पुढं. चालेल चला ठीक आहे. फायनली आपण पोचलेलो आहोत जेजुरी गडाच्या पायथ्याला. आणि ह्या उन्हामध्ये आम्ही पुरं झालेलो आहोत. गड जेजुरी पुण्याची नगरी, शिवरायाची पावन भूमी. हा शंभो. अच्छा, आम्ही पोचलो आता जेजुरीमध्ये. जरा फ्रेश होतो मस्तपैकी, वसपराबार यात्रा बिंडी आणि मग तिकडे जाऊ. पोचलोय ते जेजुरी गडामध्ये. आज इथे फुल गर्दी म्हणतात जेजुरीला. या इकडे तर ओके जागरण गोंधळ चालला आहे. खूप काय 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 दिसतंय आपल्याला. गड जेजुरी पुण्याची नगरी. फायनली आपण पोहोचलोय जेजुरी गडामध्ये. आणि हे बघा अशी तुफान अशी गर्दी बघू शकतो आपण इथे. तुफान गर्दी आहे. बरं झालं कडेपठारला गेलो आपण. हा तुफान गर्दी आणि खंडोबांना आता आम्ही बाहेरूनच इथे नमस्कार करणार आहोत आणि निघणार आहोत. येलकोट येलकोट जय मल्हार. त्याच्यापेक्षा 3 तास लाईन लवकर राहण्यापेक्षा चाललेलं बरं कडेपठारला. ते जरा काम चालू आहे इथे. पुरातन वास्तू आहे ती गडाची. आता संपूर्ण खालचा भाग आपल्याला दिसतोय कशा प्रकारे होता आणि आता कशा प्रकारे त्यांनी काय करायला घेतलं काय माहिती नाही आपल्याला. जुन्या पुराण्या अशा फरशा काढतायत ते. आणि हा जेजुरगड पर्वत. जय येलकोट येलकोट जय मल्हार.
तेल घ्या, तेल टाका, 10 रुपये तेल घ्या, देवाचा दिवा लावा.
भयान गर्दी भयान. त्यामुळे आम्ही बरं झालं की आम्ही तिकडे दर्शन घेतलं. काय सिंगम, जेजुरीला महाशिवरात्री नंतरचा पहिलाच रविवारी आणि या रविवारी भयान गर्दी दिसते भयान. आणि आता आम्ही निघतोय घराच्या दिशेने आणि खंडोबांचं इथे दर्शन आम्ही बाहेरूनच घेतलेले, कडेपठारला घेतलं आतमधून. तर आता जाऊया आपण खाली. जय जिजाऊ जय शिवराय, येलकोट येलकोट जय मल्हार. जेजुरीमधून आम्ही निघतोय आणि जेजुरीला आता नुसते लग्नाचा सीझन येतच नुसते जोडपे आणि आमचा बाबू त्यामध्ये थोडासा
सैरवैर झालेलं आहे.
सैरवैर झालेला, टेन्शन मध्ये आलेला आहे. पण होईल होईल बाबू, तुझंही होईल, काय टेन्शन घेऊ नको. नंतर तू पण येशील डबल सीट.
येलकोट येलकोट, जय मल्हार. खंडोबारायच याडबाई लागल मुरळीला. जय मल्हार. फायनली आम्ही जेजुरी गडाच्या एकदम खाली उतरलेलो आहोत. इथे बघू शकतो मुख्य प्रवेशद्वार आणि इथे नंदी विराजमान आहे पाठीमागे. या साईडून दाखवतो पाठीमागच्या साईड. चला जाऊ दे, ठीक आहे. त्या साईडला गेलेला नंदी महाराज आणि आपण मुख्य बाजारपेठेतून आता खाली उतरतोय. तर जेजुरीचा आमचा प्रवास बऱ्यापैकी कंप्लीट झालेला आहे. म्हणजे आता इथे तरी दर्शन होऊन तरी. आता मुख्य बाजारपेठेतून आम्ही पुढे निघालेलो आहोत. तर चला बघूया, पुढे जमलं तर व्हिडिओ कंटिन्यू करतो, नाहीतर मग इथे स्टॉप करतो. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलो पुणे स्टेशनला आणि पुणे स्टेशनला तिकीट काढत असताना एका मुलीची पर्स मारली गेली. तर प्लीज तुम्ही आपल्या बॅगेमध्ये पॉकेट वगैरे असं ठेवत जाऊ नका, जेणेकरून स्वतःला त्रास होईल आणि दुसऱ्यांनाही त्रास होऊ शकतो. तर एवढंच सांगण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. आता आमचा इथून प्रवास आम्ही संपवत आहे जेजुरीचा. येलकोट येलकोट, जय मल्हार.